श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आपल्या जीवनात गुरूंना अनन्य साधारण महत्त्व आहे. गुरु परब्रह्म आहेत. गुरु ब्रह्मा विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. अर्थात गुरु हेच ब्रह्मा, गुरु हेच विष्णू आणि गुरुच भगवान शंकर सुद्धा आहेत. याचाच अर्थ या तिघांच्या शक्ती गुरूंच्या ठाई एकवटल्या आहेत. म्हणूनच स्वामी सुद्धा साक्षात परब्रह्म आहेत. नियतीने जे योजून ठेवलंय, नियतीने जे योजून ठेवलंय त्यात साक्षात परमेश्वरही बदल करू शकत नाही. पण ते बदलण्याचं सामर्थ्य, ते बदलण्याची शक्ती फक्त आणि फक्त गुरूंकडेच असते. मित्रांनो, साक्षात परमेश्वरालाही जे शक्य होत नाही, साक्षात परमेश्वरालाही जे शक्य होत नाही ते गुरु शक्य करून दाखवतात. म्हणूनच म्हणतात, करता न कर सके गुरु करे सब होय, करता न कर सके गुरु करे सब होय, सात द्वीप और नौ खंड में गुरु से बडा न कोय, गुरु से बडा न कोय. स्वामी तर साक्षात परब्रह्म आपल्या पाठीशी सदैव उभे आहेत हो. तुम्ही अगदी आर्ततेने मनापासून साथ घाला, ते धावून येतातच. मित्रांनो, स्वामींचा तारक मंत्र आपल्यासाठी अभेद्य कवच आहे हो, अभेद्य कवच आहे. यातूनच स्वामी आपल्या भक्तांना कसे अभयदान देतात हे सिद्ध होतं. तारक मंत्र म्हणजे तारण्याचा मंत्र, तारक मंत्र म्हणजे तारण्याचा मंत्र. याचाच अर्थ असा होतो की स्वामी आपल्या भक्तांना हमी देतात, स्वामी आपल्या भक्तांना हमी देतात, खात्री देतात की तुम्ही निशंक होऊन जीवन जगा, तुम्ही निशंक होऊन जीवन जगा, आपले मन अस्थिर करू नका. मी तुम्हाला आपल्या पदरात घेतलं आहे, मी तुम्हाला आपल्या पदरात घेतलं आहे, तेव्हा तुम्हाला आता भीती कसलीही उरली नाही. माझी पूर्ण शक्ती तुमच्या पाठीशी आहे, माझी पूर्ण शक्ती तुमच्या पाठीशी आहे, तेव्हा तुम्ही आता निर्भय व निश्चिंत होऊन आपले जीवन जगा.
जो कोणी मोठ्या गंभीर आजाराने ग्रासला आहे, जो कोणी अति गंभीर आजाराने ग्रासला आहे, ज्याच्या मागे अनेक प्रापंचिक चिंता आहेत, याची मला जाणीव असते. तुम्हाला त्यातून तारण्यासाठी मला अनेक उपाय करायला लागतात. माझे भक्त, माझे भक्त हेच माझं खरं धन आहे. जो नेहमी माझ्या नित्य स्मरणात असतो, जो नेहमी माझ्या नित्य स्मरणात असतो, त्याच्या प्रत्येक सुख दुःखाची मला जाणीव असते. मित्रांनो, स्वामींनी आपल्याला तारक मंत्र देऊन एक अनमोल भेट दिली आहे हो. त्या तारक मंत्रात इतकी प्रचंड शक्ती आहे की मी, तुम्ही आणि आपण कोणीच त्यांचा विचार सुद्धा करू शकत नाही. शेवटी ती स्वामींची अगम्य शक्ती आहे. हा मंत्र म्हणायला सुरुवात करा, हा मंत्र म्हणायला सुरुवात करा आणि बघा तुमच्या शरीरात एक मानसिक बळ येतं. जर हा मंत्र तुम्ही हळूहळू म्हटला, जर हा मंत्र तुम्ही हळूहळू म्हटला तर तुमच्या शरीरात प्रचंड बळ व शक्ती येते. हा सर्वच स्वामी भक्तांचा अनुभव आहे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणूनच या स्वामींच्या वचनावर व स्वामींवर आपण विश्वास ठेवा आणि मग बघा, आणि मग बघा या जगातील कितीही कठीण समस्या असली ना तरी त्या समस्येचं निराकरण झालेलं असेल. कोणतीही मोठी गोष्ट असू द्या, कोणतीही मोठी गोष्ट असू द्या, ती तुम्हाला सहज मिळेल. फक्त एकदा, फक्त एकदा तुम्ही आपल्या मनातल्या मनात दृढ श्रद्धेपासून, मनापासून विचारा की माझ्या मागे माझे गुरु स्वामी समर्थ आहेत, जो या जगाचा एकमात्र स्वामी आहे, ज्याच्या आज्ञेशिवाय झाडाचं एक पान सुद्धा हलत नाही. ह्या जगात जो सर्वांचे रक्षण करतो असे स्वामी समर्थ महाराज माझ्या मागे आहेत. हा आधारच मित्रांनो जीवनात पुढे जायला खूप मोलाचा ठरत असतो. मित्रांनो, म्हणूनच आपण हा तारक मंत्र रोज म्हणायला हवा. हा मंत्र म्हणत असताना, हा मंत्र म्हणत असताना एका वाटीत पाणी घेऊन अगरबत्ती लावून त्याची राख त्या वाटीत पडेल अशी ठेवा. आणि मंत्र झाल्यावर, आणि मंत्र झाल्यावर घरातल्या सर्वांनी ते तीर्थ म्हणून घ्या. एक अद्भुत शक्ती मिळते. तुम्ही स्वतःच तो अनुभव घेऊन पहा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी असतात, पण आपण त्यांना ओळखू शकत नाही.
कुठल्या ना कुठल्या रूपात, कुठल्या ना कुठल्याही मार्गाने श्री स्वामी समर्थ नेहमी आपल्या बरोबरच असतात. मित्रांनो, आपण जर हे नेहमी लक्षात ठेवलं की स्वामी सदैव माझ्यासोबत आहेत, तर कोणतीही चुकीचं काम, कोणतीही चुकीची कार्य, कोणतीही चुकीची गोष्ट आपल्या हातून घडणार नाही. म्हणूनच म्हणतो, निशंक हो निर्भय हो मनारे, निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामीबळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरतु ग्रामी, अतर्क्य अवधूत हे स्मरतु ग्रामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. जय गजानन.